पाहू शकता मंडळी, प्रचंड अशी गर्दी आहे. मच्छीचा स्टॉल सुद्धा आहे. खूप सुंदर मच्छी असते, आम्ही दरवर्षी पाहतो. एकापेक्षा एक नॉनव्हेजचे पदार्थ पाहायला भेटतील आपल्याला, जबरदस्त. खरोखर मंडळी या महोत्सवाला नक्की व्हिजिट करा.
आणि सुरमई मसाला आहे, पाया सूप आहे, दाल मुंडी आहे, आगरी कोळी हे आहे, मटन कलेजी आहे.
त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा मंडळी. आपल्या ताईंचा स्टॉल आहे. मंडळी पाहू शकता नेरूळमध्ये सुरू झालेला आहे आगरी कोळी महोत्सव. हा महोत्सव दहा जानेवारीपासून ते एकवीस जानेवारीपर्यंत आहे आणि या महोत्सवाला प्रचंड अशी गर्दी असते, तुम्ही आत्ताच पाहू शकता. तर इथून एंट्री करून आपण आतमध्ये जाणार आहोत. खूप नेरूळमधील हा सगळ्यात मोठा आगरी महोत्सव आहे आणि प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते. तिथून सुरुवात होते स्टॉलला, पाहू शकता. खाजा आणि मिठाईचे काही स्टॉल्स आहेत इथे. इथे पाणीपुरीचा स्टॉल लागतो. सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि हे दरवर्षी पाहायला मिळतं. आई एकविरेचं दर्शन करा मंडळी. गाऊन वगैरे आहेत, त्या स्टॉल आहे. तर इथे किचन वगैरे आहेत, किचनचा स्टॉल तुम्हाला पाहायला भेटेल. इथे टॅटूचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल. आणि खूप सुंदर असा महोत्सव आहे. पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत, कारण बरेच स्टॉल्स अजून पाहायला मिळतील आपल्याला. इथे मोबाईलचा कव्हरचा स्टॉल आहे आणि या साईडला लोणची वगैरे आहेत वेगवेगळ्या प्रकारची. फूड स्टॉल इथून स्टार्ट होतात.
आणि इथे समोर आलात तर इथे तुम्हाला खेळणीचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल. खूप मोठा स्टॉल आहे हा खेळणीचा. आणि ह्या डाव्या हाताला खेळणीच्या स्टॉलच्या समोर पुन्हा चायनीज स्टॉल आहे. काय कॉस्ट आहे याची?
दोन हजार.
दोन हजार.
अच्छा. आणि पाहू शकता वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
बहुत वैरायटी है.
कौन कौन सा है अभी व्हरायटी?
टसर है, जामदानी है, सिल्क है, मसलिन है.
अच्छा.
कितना लगाएंगे?
ये बाईस सौ.
कम लास्ट करके कितना लास्ट?
लास्ट आएगा
या महोत्सवला येणार असेल तर या स्टॉलला नक्की व्हिजिट करा, खूप छान आहेत.
सत्रह सौ आएगा. खादी है, प्योर खादी है.
और ये साढ़े तीन है, लेकिन देने का
ये साढ़े तीन हजार देने का.
तिचा स्टॉल आहे सॉफ्टी आईस्क्रीम, स्मोकी बिस्किटचा स्टॉल सुद्धा आहे. आणि इथे मुखवासचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल. आणि वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत. इथे कुल्फी आहे, कुल्फीचा स्टॉल आहे. तर तुम्हाला इथे पाहायला भेटतील सगळे फूड स्टॉल आहेत नॉनव्हेजचे आणि बसून खाण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. लागतात आणि पाहू शकता खरंच खवय्यांसाठी खास मेजवानी आहे. कैसे है ये सब?
क्या?
ये वाला?
ये चिकन मोमोज है, ये प्लेट आएगा देखो आपका वन फिफ्टी रुपीज का प्लेट है, एट पीसेस फॉर मोमोज. ये चिकन पेरी पेरी मोमोज है and this is chicken momos and this is chicken sorry veg paneer, ये veg momos, chicken lollipop without coating है.
और अच्छा, हाँ हाँ,
हाँ मैम, हमारा ड्रम स्टिक है, तंदूरी है, ड्रम स्टिक है, टिक्का, मलाई टिक्का, पहाड़ी टिक्का, काफी सारा आइटम है.
अच्छा, हाँ हाँ, अरे वाह,
चिकन शौरमा है.
अरे वाह. आणि गरम गरम करून भेटेल आणि खूपच छान आहे.
Only at Munchies,
ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा तुम्ही.
या only at Munchies dot only.
आणि शोरमा सुद्धा आहे. अ, ताई कसे आहेत? गरमागरम करून मिळतील का?
गरमागरम मिळते. सुरमई फ्राय तीनशे रुपये आहे, बांगडा फ्राय शंभरला आहे, प्रॉन्स फ्राय दोनशे रुपयाला आहे.
अच्छा अच्छा, अरे वा. आणि हे कसे आहेत?
मांदेली शंभर रुपयाला बारा पंधरा पीस येतात.
अच्छा, आणि ताट कसं आहे?
कोल्हापूर अं, हे ताट दोनशे रुपयाला आहे.
अरे वा. आणि सोलकढी सुद्धा सोबत आहे मंडळी. तर याचा स्टॉलला नक्की व्हिजिट करा. कोल्हापुरी कोल्हापुरी फूड स्टॉल म्हणून आहे. Thank you ताई. ते सुद्धा नॉनव्हेजचा स्टॉल लागेल, पाहू शकता. तर इथे पण थाळ्या आहेत, बघू शकता. कशी आहे? दोनशे रुपये.
चिकन दोनशे, झिंगा दोनशे, बांगडा दोनशे, सुरमई तीनशे.
हा हा, अच्छा, सुरमई तीनशेला आहे थाळी, पाहू शकता. आणि गरमागरम करून भेटतील. अच्छा, आणि ऑर्डरनुसार तुम्हाला गरमागरम करून भेटतील. त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. दास चायनीज म्हणून आहे. काय म्हणतायत, बरे आहात ना?
आणि सुरमई मसाला आहे, पाया सूप आहे, दाल मुंडी आहे, आगरी कोळी अं, हे आहे, मटन कलेजी आहे, चिकन कलेजी आहे.
त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा मंडळी. आपल्या ताईंचा स्टॉल आहे आणि बरेच व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटतील.
एक नंबर क्वालिटी आहे, फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे आपल्याकडे. बोला ताई, आगरी सुपर. हा, कुठली मटन थाली, सुरमई थाली, पापलेट थाली, बांगडा थाली? तुमची फेमस थाली कुठली? कुठली सांगा काय? मटन थाली पाहिजे का सुरमई थाली आहे? चिकन थाली ती मटन बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी आहे, बांगडा एकदम स्पेशल, एकदम एक नंबर स्पेशल जेवण आहे आपला.
आपला आगरी कोळी म्हणजे स्पेशल एक नंबर. तर मंडळी या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
फर्स्ट क्वालिटीचं खाना आहे.
आई एकवीरा
आई एकविरा हॉटेल.
पाहाल, एकापेक्षा एक नॉनव्हेजचे पदार्थ पाहायला भेटतील आपल्याला. जबरदस्त. खरोखर मंडळी या महोत्सवाला नक्की व्हिजिट करा. आणि बसून खाण्यासाठी सुद्धा व्यवस्था छान केलेली आहे. खरोखरच मंडळी हा महोत्सव पाहण्यासारखा आहे आपल्याला. पाहू शकता ते पानाचा स्टॉल सुद्धा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत सुद्धा आहे, पाहू शकता.
चला, एक गाणं आपण असं घेऊया, काही नृत्य, काही संगीत आणि काही लोकप्रिय गाणी जी आज अमरामर झालेली आहेत.
सुक्या मच्छीचा स्टॉल सुद्धा आहे. खूप सुंदर मच्छी असते, आम्ही दरवर्षी पाहतो. मावशी कसा आहे जवळा?
अडीचशे.
आणि हा वाला लालवाला आणि सुकट तीनशे.
हा दोनशे. सुकट
ही सुकट तीनशेला. अच्छा, बरेच इथे सुक्या मच्छीचे स्टॉल्स पाहायला मिळतील आपल्याला मंडळी, पाहू शकता. खूप सुंदर असा महोत्सव आहे, त्या महोत्सवाला नक्की व्हिजिट करा. हे बघा, एक नंबर सुकी मच्छी आहे, ते इथे नक्की व्हिजिट करा मंडळी. पाहू शकता मंडळी, प्रचंड अशी गर्दी आहे. हा, ये पाहू शकता किती मोठा आकाश पाळणा आहे हा.